विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात सगळ्याच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. नोव्हेंबरमध्ये विधानसभा निवडणुका होणार हे जवळपास निश्चित झालंय. लोकसभेमध्ये महायुतीला अपेक्षेप्रमाणे यश मिळालं नाही. लोकसभेतील पराभव लक्षात घेता महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर राबवलेली मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महाराष्ट्रात चांगलीच चर्चेत आली आहे. पात्र महिलांच्या खात्यात महिन्याला 1500 रुपये देणाऱ्या या योजनेचा महायुतीला विधानसभेत नेमका किती फायदा होणार, लाडक्या बहिणी महायुतीला कौल देणार का, हे प्रश्न आता उपस्थित होऊ लागलेत. दरम्यान टाइम्स now आणि मॅट्रिक्सनं निवडणुकीआधी एक ओपिनियन पोल केलाय. या सर्वेमध्ये ladki bahin yojana निवडणुकीत किती प्रभावी ठरेल याविषयी महाराष्ट्रातील मतदारांना विचारण्यात आलं. यावर या योजनेचा महायुतीला नक्की किती फायदा होईल यावर लोकांनी काय म्हटलंय पाहूयात. महाराष्ट्रात ladki bahin yojana खूप प्रभावी ठरेल असं 58% नागरिकांनी म्हटलंय. तर काही प्रमाणात ही योजना प्रभावी ठरेल असं 24% नागरिकांनी म्हटलंय. या योजनेचा कोणताही फायदा होणार नाही असं 6% नागरिकांनी म्हटलंय. तर सांगता येणार नाही असं 5% नागरिकांनी म्हटलंय. ही योजना फक्त प्रचार करण्याचा एक मार्ग आहे, एक भाग आहे असं सुद्धा 7% नागरिकांनी म्हटलं आहे. दरम्यान महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका झाल्या तर कुठल्या पक्षाला किती जागा मिळणार हे सुद्धा या सर्वेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये भाजपला 83 ते 93 जागा, तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला 42 ते 52 जागा, ajit pawar आंच्या राष्ट्रवादीला 7 ते 12 जागा मिळतील असा अंदाज या सर्वेमध्ये वर्तवण्यात आलेला आहे. महायुतीमधील तिन्ही पक्षांकडून लाडकी बहीण योजनेचा जोरदार प्रचार सुरू आहे. पण आता 2 महिन्यांवर येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये नेमक्या कुठल्या पक्षाला ही योजना प्रभावी ठरेल, कुठल्या पक्षाला या योजनेचा फायदा होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Mumbai Tak.